नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मिठाई बनवणार आहोत, ती म्हणजे बूंदी पाक. अष्टमी आणि नवमीला पण तुम्ही देवीसाठी प्रसाद म्हणून बनवू शकता. बनवायलाही खूप सोपं आहे हे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो बेसन घेतलेलं आहे. आपलं जाड बारीक वगैरे काही नाही, नॉर्मल आपण जे भजीसाठी वगैरे घरी वापरतो तेच बेसन मी घेतलेलं आहे. मग ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं आहे. एकदम घट्ट नाही करायचं आहे, थोडंसं आपल्याला ते असं पातळ ठेवायचं आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पण झालं कसं बघा, पहिलं मी ह्या पद्धतीने बनवायला सुरू केलेलं, पण फ्राय झाल्यावर जेव्हा आपण बाहेर काढतो ना, तर जे बारीक आहे ना ते चांगले फ्राय होतात, पण जो जाड भाग आहे तो किंचित असा कच्चासारखा वाटला मला, म्हणून मी परत ते ही आयडिया ड्रॉप केली आणि नॉर्मल आपल्या झाऱ्याच्या मदतीने बुंदी करून घेतलेली आहे. ते मी तुम्हाला पुढे दाखवत आहे. जास्त वेळ आपण तळू पण शकत नाही, कारण मग कलर चेंज होतो ना. मग बघा मी ह्या पद्धतीने बुंदी केली. साधा मी झारा घेतलेला आहे, जे आपण घरी पुरी वगैरे तळतो ना ते, त्याच्यासाठी मोठा वगैरे पाहिजे झारा असं काहीच नाही आहे. बघा छान असे मस्त बुंदी पडतात ते. असेच मी बाकीचेही सर्व करून घेतले आणि चांगले मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेत चांगले आपली बुंदी. जास्त रंगही मी बदललेला नाही आहे. आणि असेच मी बाकीचे सर्व तळून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघा किती छान आपली बुंदी झालेली आहे. छोटे मोठे झालेले आहे, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरमधूनच जाडसर असं बंद चालू करून मिक्सर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि फक्त 2-3 वेळा आपण बंद चालू बंद चालू केलं ना का जाडसर असे वाटून होतात. एवढे जाड असे पाहिजे आपल्याला, बारीक बुंदीसारखे दिसतात ना तसे. आता इथे मी ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे, पण मी पावणा वाटीच साखर घेतली आणि त्याच्यात 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला चिकटसारखा एक पाक तयार करून घ्यायचा आहे, एक तरी नाही करायचं आहे. ह्याच्यात मी चिमूटभर हळद आणि वेलची पावडर घातलेली आहे, वेलचीचे दाणेच घातलेले आहेत. चिकट असं फक्त वाटलं आपल्या बोटाला का आपण गॅस बंद करायचा. 2 मिनटं आपण पाक तसाच ठेवायचा. त्याचे जे बबल्स आहेत ते बंद झाले का आपण जो मिक्सरमधून बेसन फिरवून घेतलेलं आहे ते सर्व ह्याच्यात घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, पण मी ह्याच्यात फक्त मगज घातलेला आहे.
हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून वरून मी तूप घालत आहे. बस, तूप वगैरे काहीच जास्त लागत नाही आहे. 1 टेबलस्पून तुपातच आपली बर्फी तयार झालेली आहे, सेट झाली आहे. 10-15 मिनटात चांगली सेट होऊन जाते व छान मस्त कट होते पीसेस. आणि तुम्ही अवश्य ही मिठाई बनवा बुंदी पाक. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या दिवाळीत पण तुम्ही ही मिठाई जरूर बनवा. बघा, छान मस्त आतपर्यंत एकदम जाळीदार मिठाई बनलेली आहे आपली. हॅपी दशेरा तुम्हा सर्वांना.